आणि मग लगेच इलेक्शन लागलं, सरकार बदललं, कामाचा काहीच पत्ता नाही, ज्या काही गोष्टी बोलल्या गेल्या. आता तेच उपमुख्यमंत्री, मग दुसरे मुख्यमंत्री, आमचा प्रयत्न तोच राहिला की बाबा की हे जे काही तुम्ही रस्ता बांधताय तो बांधण्याचा काहीतरी तुमच्याकडे प्लॅन असेल आणि तो प्लॅन आम्हा जनतेला मिळावा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही कशा पद्धतीने हे काम पूर्ण करणार आहात.
नमस्कार, आपण पाहता Shakti News Marathi. बातमी मुंबई गोवा महामार्गाच्या कामाची. मुंबई गोवा महामार्गावरील कामाबाबत पुन्हा निराशा, जनआक्रोश समितीचा सूर संतप्त. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मागील 4 दिवसांपासून पळस्पेपासून लांजापर्यंत महामार्गाच्या कामाची पाहणी केली. मात्र पाहणी दरम्यान पुन्हा एकदा कामातील संथ गती आणि अपूर्ण कामामुळे समिती सदस्यांना निराशा पदरी पडल्या. महामार्गाचे काम वेळेत पूर्ण व्हावे यासाठी अनेक वेळा आंदोलने, निवेदने आणि बैठका घेण्यात आल्या. नुकत्याच झालेल्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी झालेल्या बैठकीत रायगडचे खासदार Sunil Tatkare यांनी तातडीने काम पूर्ण करण्याचे आणि जनआक्रोश समितीला प्रत्येक आठवड्यात कामाबद्दल माहिती देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु ते आश्वासनही फक्त बोलण्यापुरतेच राहिल्याची भावना जनआक्रोश समितीने व्यक्त केली आहे. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की दरवेळी आश्वासनं मिळतात, पण प्रत्यक्षात रस्त्यावरील परिस्थिती मात्र जशाच तशी आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरूच आहे. आगामी काळात जर कामाचा वेग वाढला नाही तर मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समितीने दिला आहे.
नमस्कार, मी सुरेंद्र पवार, कार्याध्यक्ष जनआक्रोश समिती. आता आपण मुंबई गोवा हायवेची जी पाहणी दौरा आता सादर केले होता आम्ही 24 तारखेपासून ते 27, आज 27 तारीख आहे, सोमवार, एक 4 दिवस गेले. आम्ही 8 ते 10 जणं पाहणी करतो. काही आमची टीम आहे ती पुढे गेलेली आहे, आम्ही 4 लोकं मागे राहिलो. त्याच्यामध्ये हे करताना आम्हाला एकच लक्षात आलं की चांगला रस्ता आहे आणि मध्येच खड्डा आहे किंवा पॅच खराब आहे, त्याच्यामुळे गाड्या स्पीडने येतात आणि लगेच ब्रेकिंग होतं त्यांचं आणि मागून दुसरी गाडी तिला धडकून किंवा इतर गोष्टी घडून टायर फुटू शकतो किंवा मोठे अपघात होऊ शकतात. हे आम्ही निदर्शनास देखील आणून दिल्यानंतर तिथे कुठल्याही प्रकारचं काम तातडीने करण्याची जिम्मेदारी हे ऑफिसर करत नाहीत. पाऊस आहे किंवा ते आम्ही भरू शकत नाही, तातडीने आम्ही करण्याचं होतं, त्याची कुठलीही उपाययोजना हे करत नाही आहेत. त्याच्यावर आपल्या प्रशासकीय यंत्रणेचं कुठेही नियंत्रण राहिलेलं वाटत नाही आहे. कारण जर प्रशासकीय यंत्रणेचं नियंत्रण असतं तर त्यांनी आम्ही करायचं, ॲक्च्युली हे काम त्यांचं आहे. हे काम PWD department किंवा त्यांचे जे कोणी कॉन्ट्रॅक्टरची माणसं ठेवले त्यांचं काम आहे. कुठे पॅच खराब आहे काय आहे, सेफ्टी डिपार्टमेंटचं काम आहे, त्यांनी बघणं, बॅरिकेटिंग करणं किंवा तिथे उपाययोजना करणं, हे होताना कुठेही दिसत नाही आहे. आम्ही सांगितल्यानंतर जर काम होणार असेल मग दरवेळेला आमचे कामधंदे सोडून आम्ही कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती फिरायचं का? आणि मग आम्ही जर हे काम करायचं असेल तर तुम्ही पगार त्या अधिकाऱ्यांना कसला देता? मग त्या अधिकाऱ्यांना कामावरून काढून टाका आणि अशी रिटायर झालेले आमचे इंजिनियर आहेत किंवा इतर लोक आहेत ज्यांना नॉलेज आहे त्यातलं, त्यांना तुम्ही कामाला ठेवा, त्यांना तो पगार द्या. जे अधिकारी कामच करत नाहीत त्यांना तुम्ही का कामावर ठेवता? हा पहिला प्रश्न प्रशासनाला आहे. दुसरा प्रश्न जो आम्ही आता मागे तुम्हाला सांगितलं की आपली जी सभा झाली होती Sunil Tatkare साहेबांबरोबर, त्यामध्ये ठरलेलं होतं की जनआक्रोश समितीचे 4 सदस्य आम्ही समितीवरती घेऊ. ते अजूनही त्याच्याबद्दल फक्त ती चर्चा झाली तेवढीच. त्यानंतर आम्ही तटकरे साहेबांना भेट दिली, त्यांनी देखील आश्वासनच दिली आणि आश्वासनाच्या हवेवरतीच, त्या हवेच्या ऑक्सिजनवरतीच सामान्य माणसांनी जगावं अशी जर सरकारची इच्छा असेल तर जनआक्रोश समितीला ते मान्य नाही आहे. आणि ज्या पद्धतीने हे काम सुरू आहे ते कुठेतरी त्याची स्पीड वाढावं ह्यासाठी आम्ही काम करतो आहे. जे स्पॉट आहेत ॲक्सिडेंटचे ते आम्ही दाखवून देतो, तिथे ॲक्सिडेंट होऊ नये, आमच्या कुठल्याही कोकणकराचा तिथे बळी जाऊ नये म्हणून आम्ही भांडतो आहे. आत्ता कोकणकर जे आहेत ते आता तुमची ह्या आश्वासनाच्या धुरावरती जगणार नाही आहेत. आत्ता खूप मोठा असा निर्णय जनआक्रोश समिती आणि कोकणकरांनी घेतलेला आहे आणि त्याचा धमाका लवकरच तुम्हाला या डिसेंबरच्या एंडपर्यंत सरकारला बघायला मिळेल. कारण आमच्या जर किंवा सामान्य माणसांचे किंवा कोकणकरांचे जर तुम्ही ऐकणार नसाल, सामान्य जनतेचं जर तुम्ही ऐकणार नसाल, मग आता हे जे आंदोलन होईल ते शांततेत नसेल. हा इशाराच आम्ही आता सरकारला किंवा प्रशासकीय यंत्रणेला देतो आहे. त्याच्या आतमध्ये जो तुमच्याकडे वेळ आहे 2 वर्ष 2 महिन्याचा, त्याच्यामध्ये सुधारा. आणि ही डेडलाईन तुम्हीच दिलेली आहे, बरोबर ना सर? ही 31 डिसेंबर 2025ची डेडलाईन सरकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर काम कंप्लीट होत नसेल तर त्याला सर्वस्वी तुम्ही जिम्मेदार आहात आणि होणारी जी काय आंदोलनाची दिशा असेल त्याला पूर्णपणे जिम्मेदार हे सरकार असेल आणि प्रशासकीय अधिकारी असेल. धन्यवाद.